मसाले आहेत
सगळं आता गरम मसाला, मालवी मसाला, संख्या मसाला, आगरी मसाला आहे.
आणि हळकुंडाची 240 रुपये किलो आहे. 240 रुपये किलो, 240 रुपये किलो. आपण मालवणी मसाल्यामध्ये किती किती प्रमाणात आपल्याला घ्यायचे. नमस्कार, मी कविता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आले आहे मिरची मार्केटमध्ये. तर माझ्या आजूबाजूला तुम्ही बघत असाल, हे बघा भरपूर मिरच्यांचा ढिगारा लागला आहे. म्हणजे वेगवेगळ्या मिरच्या आहेत. तुमचा मिरचीचा मसाला करायचा राहिला असेल वर्षभराचा तर कुठेही काळजी करू नका, इथे या. इथे छान व्हेरायटी आहे, वेगवेगळ्या चांगली क्वालिटी आहे मिरच्यांची. आणि तुम्हाला जर मसाला करून घ्यायचा असेल तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया प्रत्येक मिरचीचे भाव आणि इतर या प्रोडक्टचे सुद्धा. तर इथे माझ्या बाजूला बघू शकता भरपूर असे छान ही मिरची, बेडगी मिरची आहे. तिथे वेगवेगळ्या व्हरायटी आहे, भरपूर मिरच्यांचा प्रकार आहे आणि त्यांचे भावसुद्धा जाणून घेऊया त्यांच्याकडून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, मला मिरच्या हव्या होत्या आणि तुमच्या इकडे मिरच्या कुठल्या कुठल्या आहेत
किती कमी करून द्याल?
काश्मीरी है, बेडगी है, संकेश्वरी है, पट्टा है, लौंगी है, ये सब बट्टा है, सगळ्या टाईपचं भेटतं.
आणि त्यांचे भाव कसे आहेत आत्ताच्या?
तुमच्याकडे तसे 200 वाले, 250 वाले, 300 वाले, मीडियम वाले पाहिजे 150 वाले, असे कमी वाले पाहिजे.
आणि मला मालवणी मसाला करायचा आहे, तर मालवणी मसाल्याचं काय एक किलो 400 रुपयाला.
1 किलो 400 रुपयाला पडतात, 400 रुपयाला सगळं मला सगळं करून भेटतात.
अच्छा, त्यांच्याकडे सगळं अवेलेबल आहे.
ठीक आहे, पुढे जाऊन येतो.
मिरच्या, हळदसुद्धा तुम्हाला हळकुंडाची हळदसुद्धा मिळेल.
नाही नाही, घ्या घ्या घ्या. हा हा हा, घ्या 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 घ्या.
मालवणी मसाला जो वर्षभराचा आपण जो करतो तो मसालासुद्धा तुम्हाला इथे करून मिळेल. तुमच्या समोर हा मसाला करून मिळणार आहे. तर दादांकडे हे बघू शकता, हे सगळं हळदीचा आहे मसाला, वेगवेगळे प्रकार आहेत.
अरे 2 किलोचा मसाला करायचा, मिरची काय भाव लावला?
कुठे किती कसं करायचं?
आपल्याला संकेश्वरी, काश्मीरी.
दादा, तुमच्याकडे कुठले कुठले मसाले आहेत
सगळं आता गरम मसाला, मालवी मसाला, संख्या मसाला, आगरी मसाला आहे, कोली मसाला आहे, सगळ्या टाईपचा मसाला भेटतो.
आणि हे कसं किलो आहे?
हा मालवी मसाला 480 रुपये किलो, आगरी मसाला 400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो. आणि हळकुंडाची हळद ही कशी आहे?
हा 240 रुपये किलो.
240 रुपये किलो आहे. तुम्ही प्रत्येक तुमच्याकडे अवेलेबल आहे, कधी पण आला तुम्ही.
सगळं कधी पण 12 महिने भेटणार.
आणि तुमचं ऑनलाईन वगैरे आहे का?
पावसाळ्यात ऑनलाईन चालू नाही केलं, ऑनलाईन व्हॉट्सअपचा दुकानचा ॲड्रेस टाकेल तो येणार.
चालू नाही. अच्छा अच्छा, तुमच्या दुकानाचं नाव काय आहे?
माल पाठवून देईल. हा मराठा मसाला.
मराठा मसाला. जर तुम्हाला मसाले घ्यायचे असतील तर तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला मसाले हवे असतील तर हे बघा, हे पूर्ण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. मालवणी मसाला, आगरी मसाला सुद्धा आहे, कोकणी मसाला सुद्धा आणि संडे मसाला सुद्धा आहे.
आगरी मसाला आहे, कोकणी मसाला आहे.
यांचं स्वतःचं हे स्वतः हे करतात, तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला ते करून सुद्धा देतात. आणि हळकुंड, आता हळकुंड मी तुम्हाला दाखवली, ते हळकुंडाची हळद सुद्धा इथे दळून मिळते आणि ते किलो वाईज ते त्यांनी तुम्हाला सांगितलंय प्रत्येकांचे भाव कसे आहेत कसे नाही. तर आता मिरचीचे भाव आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून.
देखिए पीछे लगाने का.
इथे सगळ्या मिरच्या आहेत. आता हे दादा आपल्याला प्रत्येक मिरचीचे भाव सांगणार आहेत. दादा, ही कुठली मिरची आहे आणि याचा भाव कसा आहे?
ही लवंगी मिरची आहे, 200 रुपये किलो.
200 रुपये किलो ही लवंगी मिरची आहे आणि बेडगी मिरची आहे ना, काश्मीरी मिरची, हे 250 रुपये किलो ही मिरची आहे.
ही काश्मीरी आहे, 250 रुपये किलो.
आणि ही
बेडगी मिरची 200 रुपये किलो.
200 रुपये किलो बेडगी मिरची आहे.
संकेश्वरी 220.
220 शंकेश्वरी आपल्याला 220 मिळेल. ही लवंगी आहे ना, ही पांढरी मिरची 200 रुपये किलो.
ही पांढरी मिरची आहे, पांढरी मिरची 200 रुपये किलो. ते हे म्हणतात संकेश्वरी मिरची म्हणतात, पातळ पानाची संकेश्वरी 220.
ती कशी आहे? ती 220 रुपये किलोने. आणि हा
वेगवेगळ्या टाईपचे दोन क्वालिटी असतात, वेगवेगळ्या टाईपचे मिरची असतात.
याच्यामध्ये दवाची वेगळी
रसगुल्ला मिरची म्हणतात, रसगुल्ला मिरची म्हणतात, रसगुल्ला मिरची 300 रुपये किलो होतात.
अच्छा, तो आपला मसाल्यामध्ये असतो की
तो असतो मालवण सगळं चालतो तो मसाला.
मालवणीमध्ये आपण तो ॲड करतो सर्वांना.
हो,
अशा या वेगवेगळ्या प्रकारे इथे मिरच्या तुम्हाला अवेलेबल मिळतील. आणि 240 रुपये किलो, 240 रुपये किलो आहे. तुम्हाला घ्यायचे असेल किंवा मसाला करायचा असेल, मालवणी, कोकणी, आगरी या कुठलाही मसाला तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही इथे या दादांना भेट द्या. दादांकडे भरपूर मसाले अवेलेबल आहेत, ते तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला ते भाजून तुम्ही ते करून देता ना, सगळं सगळं तयार ते तुम्हाला तुमच्या समोर ते करून देतील.
सगळं तयार करून
तर आणि योग्य त्या भावामध्ये, बरोबर, योग्य त्या भावामध्ये तुम्हाला ते अवेलेबल आहे. आणि आता मी मसाला पण घेतलाय, मालवणी मसाला 1 किलोचा मी त्यांच्याकडून करून घेते आणि ते कसं करणार आहे, भाजणार आहे, या सगळी गोष्ट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि ते येऊन भेट द्या. आता दादा आपल्याला दाखवणार आहे मालवणी मसाल्यामध्ये किती किती प्रमाणात आपल्याला घ्यायचे.
जिरे,
हे काय आहे?
हिंगाच्या खडे,
हिंगाचा खडा. आपण सोप घेतले, जिरं घेतला, हिंगाचा खडा घेतलाय. आता काय?
कबाब चिनी, कबाब चिनी म्हणतात, नागकेशर,
कबाब चिनी, अच्छा, केशर,
जायफळ,
जायफळ,
हिरवी वेलची,
वेलची, हिरवी वेलची,
जायपत्री,
जाडपत्री,
लवंग,
लवंग,
काळा मिरी,
काळी मिरी ना,
मोठी वेलची, हो मोठी वेलची,
बडी वेलची, हां,
जायपत्री,
जायफळ,
चक्री फूल.
चक्रीफूल ना,
हो. दालचिनी.
सगळ्या प्रकारचे किती मसाले आपण घेतो याच्यामध्ये?
23.
23 मसाल्यांचा हा मालवणी मसाला होणार आहे. तर सगळे मसाले याच्यामध्ये अवेलेबल आहे.
मोहरी,
मोहरीसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेली आहे,
मेथी,
मेथ्यासुद्धा याच्यामध्ये ॲड केलेला आहे,
खसखस,
खसखस,
अख्खी हळकुंड,
हळकुंड,
तेजपत्ता,
तेजपान,
दगडफूल,
दगडफूल ना,
त्रिफळा,
त्रिफळा,
हा.
शहाजीर आहे ना,
धणे.
आणि लास्टला धने.
झालं.
ओके, तर रेडी आहे आपल्याला मालवणी मसाला.
पण ओके, हो, रेडी आहे मालवणी मसाला. हो, पूर्ण गरम मसाला Cover Tag करतो पूर्ण टाकून ठेवतो.
अच्छा, हां, तर अशा प्रकारे 23 पदार्थ याच्यामध्ये गेलेले आहेत गरम मसाल्याचे. तर आता हा मसाला आपण दळून घेऊया. भाजून अगोदर ते दाखवणार आणि नंतर दळून घ्यायचे.
लवंगी,
तर दादा त्यामध्ये लवंगी मिरची टाकते, काश्मीरी,
काश्मीरी, बेडगी, बेडगी.
कुठली बेडगी, अच्छा, शंकेश्वर, पटनासुद्धा त्यामध्ये ॲड केलेला आहे. किती प्रकारच्या मिरच्या टाकल्या आपण याच्यामध्ये?
5 प्रकारचे.
5 प्रकारच्या मिरच्यासुद्धा याच्यामध्ये टाकल्या गेलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपला वेट बघू शकता. तर अशा हा मसाला रेडी झालेला आहे. आता याला भाजून वगैरे चक्की वगैरे मी हळकुंड घेतलेले आहेत हे, याची सुद्धा मी पावडर करून घेणार आहे, हळकुंडची हळद करून घेणार आहे.
ते चक्कीवरती.
तर आपला मसाला आता दळायला चालला आहे, तर मी इथे दळून घेऊन येते, तोपर्यंत आतमध्ये जाते की कुठे यायचं कुठे जायचं आहे. असं हे मिरचीचं सगळं सगळीकडे हा मिरचीचं सगळं तुम्हाला भेटेल. आता मी गिरणीकडे चालले. तो दादा त्या गिरणे इथे सगळे मसाले मिळतात भाजून. तर ही जी मशीन आहे ती मसाले भाजण्याची मशीन आहे. तर भरपूर हा जो टाकला तो आपला मसाला आहे, छान गरम करून भाजून तो मसाला आपल्याला दळायला देणार आहोत आपण. तर ही सगळी प्रोसेस आपल्याला तिथे करून मिळतं. तर मी हा सगळा मसाला 600 रुपये किलोनी 600 रुपये माझा झाला, म्हणजे मालवणीचा 1 किलो मसाला आणि अर्धा किलोचं हळदीचं हळकुंडाची हळद. अशा प्रकारे मी हा मसाला करून घेते सगळा. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर मेन मार्केट आहे वेस्टचं, ठाणा वेस्टमध्ये, तर तिथे हे सगळं अवेलेबल आहे. तर तिथे तुम्ही मिरची मार्केटमध्ये येऊ शकता. कुठं कोणाला विचारलं तर सहजपणे तुम्हाला ते सांगतील. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ झालेला आहे आपला मिरची मसाल्याचा. तर कुठल्या कुठल्या मिरच्या आपण वापरल्या आहे, किती प्रमाणात वापरलेल्या आहे, याची प्राईस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून ह्या व्हिडिओ अशा प्रकारे मसाले जर तुम्हाला करायचे असतील घरी तर ते प्रत्येकांना हा व्हिडिओ शेअर करा. बाजूला मच्छी मार्केटसुद्धा आहे, पण खूप प्रचंड गर्दी होती, त्याच्यामुळे तिथे आपण गेलो नाही. आपण नेक्स्ट व्हिडिओ आपला मच्छी मार्केटचा घेऊन येणार आहोतच. आणि हा जो मसाला आहे हे बरेच जण इथे करत होते, तर हे छान मस्तपैकी मला फार आवडलं. वरतीसुद्धा कापडी आहे आणि खालीसुद्धा कापडाचं असं बांधलेलं होतं. ते छान व्यवस्थित पिशवीमध्ये घालून आपल्याला जो मसाला देतात आणि वेटसुद्धा आपल्याला ते सांगतात किती आपला मसाला झाला. तर याच्यावर आता दाखवतात की 900, पण परत त्याने थोडासा मसाला त्या झटकून घेतलं आणि परत त्यामध्ये टाकलं तर 980 असा त्याचा वेट झाला आहे. म्हणजे 980 आपल्याला तो 1 किलोमध्ये आपल्याला तो मसाला मिळतो आणि फक्त 20 ग्रॅमचा फरक पडतो. बाकी एकदम परफेक्ट आपला मसाला मिळतो, वर्षभर असा टिकतो मसाला आणि तिथे साफ करण्यासुद्धा बायका असतात. तर अशा प्रकारे हा मिरची मसाला व्हिडिओ झालेला आहे.